नमस्कार शेतकरी मित्रमैत्रिणींनो, हे आहे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी भरवलेले महाराष्ट्रातील एक भव्य कृषी प्रदर्शन. शेतकऱ्यांनी भरवलेले? हो हो, शेतकऱ्यांनीच. तर हे असाधारण काम केले सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील फिसरे गावच्या कृषी योद्धा फिसरे शेतकरी गटाने. यात महाराष्ट्रातील तीन हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. अनेक मान्यवर व तज्ज्ञ इथे उपस्थित होते. त्यांनी शेती निगडीत विषयांवर प्रभावी मार्गदर्शनही या शेतकऱ्यांना केले.
की शेतीतली वाट खरंच सुखकारक आहे, पण तिला ज्ञानाची आणि कष्टाची जोड असली पाहिजे.
इथं जे केळी आणि डाळिंब ॲक्च्युली वाढत आहेत, त्याच्या अनुषंगाने आमच्यासारख्या फार्मरला इथं बोलवून जे काय प्रयोग आम्ही करतोय ते शेतकऱ्यांपर्यंत मांडण्याची इथं संधी दिली.
आणि सायंटिफिक नॉलेज जर घेतलं तरच आपण त्या पिकामध्ये सक्सेस होऊ शकतो.
शेती व इतर विषयांवरील चाळीस पेक्षाही जास्त स्टॉल्स यात लावण्यात आलेले. जैविक निविष्ठा, मोठमोठी अवजारे, खिल्लार बैल, गायी या पशुधनासोबतच उमेदमधील महिलांचे विविध स्टॉल सुद्धा येथे लावण्यात आलेले. यातील एक आगळं वेगळं आकर्षण म्हणजे फक्त शेतकरी मुलांसाठी चालवलेलं वधूवर सूचक मंडळ. प्रदर्शनात जिद्दीने काम करणाऱ्या तालुक्यातील अनेक शेतकरी गटांचा सन्मानही करण्यात आला.
शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा, बदलणाऱ्या वातावरणाचा अभ्यास करून जर शेती केली तर किती फायदा होतो, या दृष्टीनं जे मार्गदर्शन मिळालं ते फार उपयुक्त होतं.
आतापर्यंत शेती तर ऊस, तूर, ज्वारी, मका अशीच पिकं घेतली जात होती. त्याला उत्पन्न वाढण्यासाठी फळबाग ही चांगले हे आज लक्षात आले प्रदर्शन बघितल्यावर.
कृषी योद्धा फिसरे शेतकरी गटाला हे प्रदर्शन भरवण्यासाठी मोलाची साथ लाभली कुंभारगाव अॅग्रो प्रोड्युसर कंपनी व राजेराव रंभा शेतकरी उत्पादक कंपनीची. अशा प्रेरणादायी ज्ञानरंजक सोहळ्यासाठी सर्व आयोजकांचे खूप कौतुक आणि आभार.